Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. संगमनेर येथे एका जणानं इस्लाम धर्माविषयी फेसबुकवरती आक्षेपार्ह मजकूर टाकला. त्यामुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्यात. त्यामुळे सदर व्यक्तीवरती संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेश कुमार सीताराम यादव, फेसबुक अकाउंट धारक यानं अल्लाहविषयी वाईट बोलून आमच्या इस्लाम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणी सोहेल अख्तर शेख यांनी राजेश कुमार यादव या फेसबुक अकाउंट धारकाविरुद्ध संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.
आज सुबह में फेसबुक के ऊपर राकेश कुमार यादव करके एक लड़के ने इस्लाम के बारे में और हिजाब और बुरखे के बारे में कुछ गलत अल्फाज इस्तेमाल करके एक पोस्ट किया, तो उसी के ताल्लुक से आज हम पुलिस स्टेशन में आए और हमारे सोहेल भाई ने उसके खिलाफ और सब मुसलमान समाज की तरफ से हमने एफआईआर करे और उसके ऊपर कड़े से कड़े कानून लगाकर उसको और अरेस्ट भी करने लगाए. और हम वो रविंद्र देशमुख साहब का भी शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने जल्दी से जल्दी उसके ऊपर कार्रवाई करे और उसको अरेस्ट करे.
और हम ये चाहते हैं कि भाई, इसके बाद आगे से कोई ऐसी इस्लाम के खिलाफ और हमारे मजहब के खिलाफ कोई ऐसी टिप्पणी नहीं करे और ना कोई पोस्ट डाले. और अगर ऐसा कोई डालेगा तो हम उसके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई करने का दम रखते हैं.
शावी शेख, सी 24 तास.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.